तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा, तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी. लोक येते दर्शना आलो मी भांडाया, लोक येते दर्शना आलो मी भांडाया. वाऱ्या गेल्या वाया, वाऱ्या गेल्या वाया, गप्प कारे विठुराया. मागणे मांडले किती विठ्ठला रीत तुझी न्यारी, राही उपाशी घरी विठ्ठला.
बघा, पंढरीची वारी आता तुमच्या भेटीला येत आहे. तुम्ही सगळ्यांनी दिंडीचं, पालखीचं आता दर्शन घ्यायचं आहे.
मॅडम नाचतात का?
पाहुण्यांच्या भेटीला वारी आलेली आहे. सगळे पाहुणे मान्यवर मंडळी दिंडीचं दर्शन घेत आहेत आणि आमच्या छोट्या वारकऱ्यांचं कौतुक करत आहेत. खूप छान हृदय असा हा सोहळा सुरू आहे. खरोखर वारी ही साधना आहे. छोटे छोटे विठ्ठल रखुमाई खूप छान दिसत आहेत.
किती छोटे. मॅडम पण करतात.
पंढरीच्या वारीचं उत्स्फूर्त दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. खूप छान, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या चिमुकल्यांसाठी. जसं मी मगाशी सांगितलं, खरोखर वारी ही एक साधन आहे, तर दिंडी हे एक साधन आहे आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्यासाठी. शिशुबाल वर्गाच्या शिक्षिका, ज्येष्ठ शिक्षिका सौ ढेपे मॅडम आणि त्यांच्या सहकारी शिक्षिका सौ अमृता मॅडम यांनीही दिंडी बसवली होती. एकदा जोरदार टाळ्या दोन्ही शिक्षकांसाठी झाल्या पाहिजे. लहान मुलांकडनं हावभाव करून घेणं हे खूप मुश्किल असतं.
हम्म.
किती लहान आहेत बघ ना, कसं हा ना, किती लहान लहान आहेत.
किती छोटे बोले ती मला छोटी. छान.